पलूस तालुक्यातील चोरीच्या घटनेवर आळा बसण्याकरिता तहसीलदार कार्यालयावर राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाचा मोर्चा, ठोस उपाययोजना न झाल्यास तीव्र आंदोलन. गेल्या महिनाभरापासून पलूस तालुक्यात चोरी, दरोडा यासारख्या घटना घडत आहेत. या घटनांमुळे नागरिक हैराण झाले आहेत. त्यामुळे आज पदवीधर आमदार अरुण लाड व युवा नेते शरद लाड यांच्या मार्गदर्शनाखाली पलूस तालुका राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गट यांच्या वतीनं तालुक्यातील चोरीच्या घटनेवर आळा बसण्याकरिता तहसीलदार कार्यालयावर मोर्चा काढून तहसीलदार दीप्ती रिठे यांना निवेदन देण्यात आलं. यावेळी युवक वर्ग मोठ्या संख्येने उपस्थित होता. सदर निवेदनात म्हटले आहे की पलूस तालुक्यातील पलूस, बांबवडे, अंकलखोप, आमनापूर, धनगाव परिसरात चोरीचे प्रकार मोठ्या प्रमाणात वाढलेले आहेत. धनगाव या गावामध्ये दिवसा चोरट्यांनी घरफोडी करत महिलेवर जीवघेणा हल्ला करून गंभीर जखमी केलं. अशा गंभीर घटना घडत आहेत. त्यामुळे संपूर्ण तालुक्यामध्ये भीतीचे, दहशतीचे वातावरण निर्माण झालं आहे. सदर चोरीमधील तीन चोरट्यांना पकडण्यात आलं असून अन्य चोरटे अद्यापही मोकाट फिरत आहेत. त्यांना पकडण्यासाठी ग्रामस्थ प्रयत्नात आहेत. तसेच पोलीस प्रशासनाकडून दक्षता घेऊन या चोरांचा बंदोबस्त व्हावा. प्रशासनाने ग्रामस्थांच्या सहकार्याने यावरती ठोस उपाययोजना करणं गरजेचं आहे. यासाठी पोलीस पाटलांनी रात्री वाड्या वस्त्यांवर गस्त घालण्याचं नियोजन करावं. तसेच ग्रामस्थांकडून संशयास्पद व्यक्तींची माहिती मिळताच त्यांची चौकशी करण्याचे काम पोलीस प्रशासनाने करावे. वरील घटनेची गांभीर्याने दखल घेऊन पुन्हा ग्रामस्थांवर हल्ला होऊ नये, त्यांच्या जीवितास धोका पोहोचू नये याकरिता खबरदारी म्हणून प्रशासनामार्फत योग्य ती उपाययोजना व्हावी अशी मागणी करण्यात आली आहे.
हे एक महिना झालं पलूस तालुक्यामध्ये आमच्या कृष्णा पट्ट्यातील धनगाव, अंकलखोप, बुरुंगवाडी, आमनापूर, चोपडेवाडी, सुखवाडी ह्या परिसरात, आमच्या ज्या बांबोडे वगैरे परिसरात असेल, सांडगेवाडी परिसरात असेल, मोठ्या प्रमाणात चोरीचं प्रमाण वाढलेलं आहे. आणि या चोरीचं प्रमाण वाढलं असताना दिवसा आमच्या माता भगिनींना दिवसा घरात घुसून ते चोर मारहाण करून तिथं दरोडा टाकून चोरीचं प्रमाण करत आहेत. तिथे दागिने चोरून नेत आहेत, तिथले रोख रक्कम चोरीला नेत आहेत. त्याच्याकडं कोणत्याही प्रकारची कारवाई प्रशासनाकडून होत नाही. तिथल्या जागृत युवकांनी त्या चोरांना पकडलं, त्यानंतर पोलीस प्रशासन त्या ठिकाणी उपस्थित राहिलं. पण रात्रीच्या वेळचे अचानक ड्रोन या प्रत्येक गावामध्ये फिरतात. ते ड्रोन कोण फिरवतंय, शासनामार्फत दोन ड्रोन फिरतेत का वैयक्तिक कोण फिरवते याची माहिती मिळत नाही. त्यामुळे लोकांच्या भीतीचं वातावरण आहे. आणि जे चोर सापडलेले आहेत त्यांच्या पाठीमागे सारखं लागून जे बाकीचे चोर आहेत त्यांचे फोटो त्यांच्यावर उपलब्ध आहेत, ते कसे लवकरात लवकर सापडतात हे बघून लवकरच तालुक्यामध्ये दक्षता समिती स्थापन करून प्रत्येक गावामध्ये अण्णा आणि भाऊंच्या माध्यमातून, आमचे पदवीधरचे आमदार अरुणा लाड आणि शरद भाऊ लाड यांच्या माध्यमातून आम्ही प्रत्येक गावामध्ये युवक राष्ट्रवादीचे तरुण त्या दक्षता समितीमध्ये द्यायला तयार आहे. त्यांच्या माध्यमातून आम्ही गस्त झालो. त्याचबरोबर पोलीस प्रशासनाने सुद्धा प्रत्येक गावामध्ये रात्रीची गस्त घालणं हे गरजेचं आहे आणि त्या माध्यमातून या चोरीला आळं घालणं हे गरजेचं आहे आणि लवकरात लवकर याच्यावरती ठोस उपाययोजना होणं यासाठी आज आम्ही पलूस तहसीलदार ऑफिस या ठिकाणी रेटे मॅडमना आम्ही पलूस तालुका युवक राष्ट्रवादीच्या माध्यमातून आमदार अरुणांना लाड, शरद लाड यांच्या मार्गदर्शनाखाली निवेदन या ठिकाणी दिलेलं आहे.
तर पलूस कडेगाव मतदारसंघातून आमदार निवडून जात दिला जातो आणि आज जर धनगावसारख्या एखाद्या गावामध्ये महिलाच्या महिलेच्या जर डोक्यात दगड पडून चोर त्याच्या गळ्यातलं मंगळसूत्र घेऊन पळून जात असला तरी पण इथला आमदार जर इथं नसतील, तालुक्याला वाली कोण आहे का नाही? या मतदारसंघात मतदारांनी करायचं काय? कुणाच्या तोंडाकडे बघायचं? ह्या मतदारसंघाला वाली नसल्यागत झाल्या. ज्यावेळी नदीला पूर आला तेव्हा अं, कुठल्या गावात हे आलं? भिलवडी गावात अं, सुसर पूर्ण नदीकडेला वस्तीत एका घुसली तरी सकट प्रशासनानं त्याच्यावर कुठलीही कारवाई केली नाही. त्या सुसरीला बाबा तिथनं नेऊन एखाद्या कुठल्या तर वन विभागाच्या खात्यात नाही तर कशात तर सोडायचं काम केलं नाही. दुसरी गोष्ट, अं, आंधळीसारख्या गावात बिबट्याचं वातावरण आहे, त्या बिबट्याला सकट कुणी बाबा कुणी तर वन अं, खात्याला जबाबदारी देऊन त्याला पकडायचं काम केलं नाही. आणि आज रोजी जे चोरांचं वातावरण आहे त्याच्यावर सकट कुणी गांभीर्याने विचार करणं झाले. या जर या गोष्टीचा गांभीर्यानं प्रशासनानं जर नाही विचार केला तर अरुणांना लाड, शरद भाऊ लाड यांच्या मार्फत आम्ही युवक राष्ट्रवादी रस्त्यावर उतरू आणि त्याला प्रशासनाला वेठीस धरू, एवढंच आम्ही युवक राष्ट्रवादीच्या मार्फत सांगतो.